नमस्कार मित्रांनो, तुमचा पुन्हा एकदा आपल्या एका नवीन स्वागत आहे. त्या मित्रांनो, एक प्रेक्षकांनी शर्यत जमलेली आहे. श्री तळेश्वर प्रसन्न कुमारी आयशा एंडीशेठ पाटील, वजीर दादा ग्रुप बुर्दुल, सरकार ग्रुप नेवरी यांचा हिंदकेसरी रायफल 1010. विपेक्ष आहे कापरी सिद्धी प्रसन्न, आर्या संदीप शेठ देसाई, वीर देसाई, सूरज देसाई पालेगाव यांचा पब्लिक किंग बादल 3135. ते मित्रांनो, प्रेक्षकांनी शर्यत जमलेले रायफल 1010 विपेक्ष पब्लिक किंग बादल. आणि मित्रांनो, यांचा पायरा कोण आहे आणि शर्यत कधी आहे, कुठे आहे हे तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, एन डी शेठ पाटील बुरदूर यांचा हिंदकेसरी रायफल 1010 त्याच्या गळ्यात आहे रितेश सावलाराम पावशे आणि रत्नेश पावशे, काटे मानिवली कल्याण आणि प्रकाश काकडे नाशिक यांचा पब्लिक किंग रुद्रा. आणि यांना विरुद्ध आहे संदीप शेठ देसाई यांचा पब्लिक किंग बादल. बादलच्या गळ्यात आहे जय तुळस भवानी प्रसन्न, प्रिन्स अतिश पाटील चिंचपाडा पनवेल, निखिल भैया घोरपडे धलव यांचा स्पीड किंग सुंदर. मित्रांनो, प्रेक्षकांनी शर्यत जमलेले हिंदकेसरी रायफल 1010 पब्लिक किंग रुद्रा. विपेक्ष आहे स्पीड किंग सुंदर आणि पब्लिक किंग बादल. प्रेक्षकांनी शर्यत जमलेली आहे. आणि मित्रांनो, ही शर्यत आजच आहे 1 मे 2024, पाठी उसाटणा. प्रेक्षकांनी शर्यत जमलेली आहे आज.